महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आदीशक्ती मुक्ताई सहकारी सूतगिरणीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण सूतगिरणीची पाहणी केली. यावेळी स्वर्गीय निखिलभाऊ खडसे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरणही करण्यात आले. आदीशक्ती मुक्ताई सहकारी सूतगिरणीचे मुक्ताईनगर येथे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. मेगा रिचार्जमुळे होईल हरित खानदेशचे स्वप्न साकार, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. सिंचनाच्या क्षेत्रात जागतिक आश्चर्य ठरावा असा मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी केंद्र शासनाकडून निधी मिळणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सहकार, पणन व सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार चंद्रकांत पाटील हे होते. याप्रसंगी राज्याचे पालकमंत्री नामदार एकनाथराव खडसे, खासदार रक्षाताई खडसे, आमदार हरिभाऊ जावळे, आमदार संजय सावकारे, आमदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे यांची उपस्थिती होती. यावेळी सूतगिरणीच्या प्रांगणात स्वर्गीय निखिल खडसे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. सूतगिरणीच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण प्रकल्पाची पाहणी केली. त्यानंतर आयोजित समारंभात त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शनही केले. यामध्ये शेतकऱ्यांच्या ताब्यात बाजारपेठ यावी, प्रक्रिया उद्योग उभारणीस प्राधान्य द्यावे, जामनेरला टेक्स्टाईल पार्क अशा विविध विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बेटी बचाव बेटी पढाव दिनदर्शिका, स्वर्गीय निखिल खडसे दिनदर्शिका, बहिणाबाई महोत्सवाच्या लोगोचे अनावरणही करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूतगिरणीच्या चेअरमन रोहिणीताई खडसे खेवलकर यांनी केले. यातून त्यांनी सूतगिरणी उभारणीचा प्रवास उपस्थितांसमोर उलगडला. सोहळ्याचे सूत्रसंचालन सुनील नेवे व सतीश कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमात सूतगिरणीचे संचालक, सभासद, परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आपण ठरवलंय, जामनेरला आपण इंटिग्रेटेड टेक्सटाईल पार्क चालू करतो आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये देखील कापूस उत्पादन करणारा जो शेतकरी आहे त्याच्या सगळ्या कापसावरची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया ही त्याच ठिकाणी केली जाईल आणि त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करून गार्मेंटिंग पर्यंतचं सगळं काम हे त्या ठिकाणी केल्यानंतर एकीकडे शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा मिळेल, उद्योगाच्या माध्यमातून रोजगार मिळेल आणि गार्मेंटिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमच्या महिला बचत गट आहेत त्यांना कामं मिळतील. आणि हा उद्योग असा आहे, शेवटी मी नेहमी म्हणतो सगळ्या उद्योगांना मरण आहे पण कापडाच्या उद्योगाला कधीच मरण नाही.